नमस्कार, सुप्रभात, गुड मॉर्निंग. मी गणेश शिंदे. आपण पाहता G Marathi news, बातमी म्हणजे पारदर्शकता. काल दहावीचा निकाल लागलेला आहे. आपण पाहिलं असेल सर्वत्र ज्यांचे नंबर आले त्यांचे सर्वत्र गुणगान होत आहे. हेच गुणगान गाण्यासाठी आपण अ, सुयश विद्यालय तांदवडे या ठिकाणी आलेलो आहोत. आपल्याबरोबर पतंजली झिने ही विद्यार्थिनी आहे, तर या ठिकाणची प्रथम विद्यार्थिनी आहे. आपण तिचा छोटासा परिचय घेऊया. दीदी, काय सांगतील? तुझं नाव सांग, आई वडिलांचं नाव सांग, शाळेचं नाव सांग आणि कोणत्या विषयाला किती पर्सेंट पडले, थोडंसं ब्रीफिंग कर.
अ, माझं नाव पतंजली आनंद झिने. अ, आई अ, सारिका आनंद झिने, माझे वडील आनंद झिने. मी अ, सुयश विद्यालय तांदळवाडी इथं अ, आठवी ते दहावी हे शिक्षण घेतलं. मला सत्त्याण्णव पॉईंट वीस टक्के गुण आहेत. मराठीला पंच्याण्णव टक्के, अ, हिंदी, इंग्लिश आणि समाजशास्त्र या विषयांना चौऱ्याण्णव टक्के, अ, विज्ञान विषयाला पंच्याण्णव टक्के आणि गणिताला अठ्ठ्याण्णव टक्के असे मला गुण मिळाले आहेत.
दुसरा प्रश्न असा आहे तुझ्यासाठी की अं, काय सांगता येईल, म्हणजे एवढे गुण मिळाले, तू याच्यावरती समाधान आहे? तुला वाटलं होतं एवढं तू गुणाची तयारी केली होती का तुझ्या पेक्षा कमी गुण आहेत? काय वाटतं तुला?
अ, माझी अपेक्षा कमीत कमी अठ्ठ्याण्णव टक्के इतकी होती, तर माझ्या अपेक्षेपेक्षा त्यांच्यापेक्षाही कमी आहेत, पण तरी पण अ, समाधान मी समाधानी आहे.
पाहिलं असेल की अं, बरेच विद्यार्थी आहेत दहावीमध्ये चांगल्या पर्सेंटेजने पास होतात, परंतु अकरावी बारावीला कुठेतरी पुन्हा खालावतात किंवा कमी त्यांचा आलेख येतो. तर कसं तू याचं कसं मेंटेन करणार आहे?
अ, म्हणजे अ, दहावीनंतर अनेक विद्यार्थी हे पुढील जे व्यावहारिक शिक्षण आहे त्याची तयारी करतात. त्यामुळं जे अ, सुरळीत शिक्षण असतं अकरावी बारावी ते व्यवस्थित करता येत नाही. त्यामुळं मग ते अ, त्यांचे मार्क खालावतात. पण मी अ, आता सध्या जेईची तयारी करण्या करण्यास सुरुवात केली आहे. पण मी त्यासोबतच अकरावी बारावीचं जे काही आहे ते व्यवस्थित पार पाडेल.
थोडंसं फॅमिली बॅकग्राऊंड सांगा, आई वडील काय करतात, कशा प्रकारच्या फॅमिलीतून तू बिलॉंग्स करते?
अ, मी एका मिडल क्लास फॅमिलीमधून आहे. माझे वडील आनंद झिने हे अ, तालुका तंत्रज्ञान व्यवस्थापक म्हणून अ, माढा या तालुक्यामध्ये कार्यरत आहेत. माझी आई ही गृहिणी असून अ,
याच्यामध्ये तुला आई वडिलांचं असू देत किंवा कसं मार्गदर्शन मिळालं की मेनली काय असतं की अभ्यास कर असं म्हणायची गरज पडते विद्यार्थ्यांना, परंतु तुला अशी कशी गरज पडली का की आई वडिलांनी अभ्यास कर बाबा किंवा शाळेमध्ये शिकलेला गृहपाठ हे ते?
अ, माझी फॅमिली आपण बघितली तर अ, सुशिक्षित आहे आणि म्हणजे चांगल्या प्रकारचा सपोर्ट मला मिळाला. अ, माझा सर्वात जास्त भर हा स्वयं अध्ययनावर होता आणि ट्युशन किंवा कोचिंग कुठल्याही प्रकारचे न लावता आणि माझ्या घरच्याचं पण असंच मत आहे की कोचिंग शिवाय किंवा स्वयं अध्ययनावरच मार्क पडलेले जास्त चांगले. त्यामुळे.
तुझा कशावरती विश्वास आहे? काही विद्यार्थी पाठांतरावरती जास्त भर देतात आणि काही विद्यार्थी एखादा प्रोजेक्ट असू दे की एखादा तुमचा युनिट असू दे, सब्जेक्ट असू दे, समजून घेण्यावरती भर करतात. तर तुला काय वाटतं की कोणत्या मार्गाने गेल्याच्या नंतर जास्त मार्क मिळू शकतात?
अ, पाठांतर म्हणजे आता आपण अ, शालेय जीवनामध्ये पाठांतराचा उपयोग होऊ शकतो, पण त्याच्यापुढे त्याचा उपयोग होऊ शकत नाही. त्यामुळं पाठांतराचा उपयोग नाही, समजून घेतल्याचा उपयोग आहे. सगळं आपलं व्यवस्थित समजलं तर त्याचा उपयोग होतो नंतर, नाहीतर पाठांतर म्हणजे पुन्हा विसरून जाऊ शकतो.
आता तुला एवढ्या चांगल्या पर्सेंटेज तू पास झालेली आहे, दहावीमध्ये शाळेमध्ये प्रथम आलेली आहे, तुझं पुढं ध्येय काय ठरवलेलं आहे किंवा तू एक टार्गेट सेट केला असेल?
अ, मला तसं अ, सरकारी नोकरी पाहिजे, म्हणजे अ, मला एम पी एस सी द्यायला आवडेल, पण त्या एम पी एस सी देण्यासाठी एक पदवी हवी. त्यामुळे मी आता जे ईची तयारी करते, जेणेकरून मी एका चांगल्या कॉलेजमधून इंजिनिअरिंगची नोकरी मिळवू शकेल आणि त्यानंतर इंजिनिअरिंगच्या लास्ट इयरमध्ये मी अ, स्पर्धा परीक्षेची तयारी करणार आहे आणि एक चांगली रँक मिळवून एक सरकारी पद मिळवणार आहे.
आपल्या बरोबर पतंजलीची आई आहे. ताई, काय सांगता येईल, दीदीने एवढ्या चांगल्या पर्सेंटेजने मार्क मिळवलेले आहेत आणि पाहिलं असेल की तुम्ही की दहावीची मुलं म्हणजे उंबरटेवरती असतात, काही ना समज असतात, काही समज असतात, तर तिला कधी तुम्हाला रागवायची गरज पडली का? कशा प्रकारे ते अभ्यास करत होती?
नाही, तिला तसं रागवण्याची कधी गरज पडली नाही. ती म्हणजे स्वतः तिचं ती करत राहत होती. आम्ही थोडंफार तिला टच करायचो, थोडं विस्कळीत कधी वाटलं तर, पण तिला तशी विशेष अशी काही सांगण्याची गरज पडत नव्हती. करत होती तिची ती म्हणा.
तुम्ही तिच्या मार्क मिळवल्याच्या किंवा तिच्या जे आज पर्सेंटेज मिळाले, यश मिळाले, त्याच्यावरती तुम्ही खुश आहेत का? किंवा तिचं जे टार्गेट तिने सेट केलं एमपीएससी युपीएससी करायचे म्हणते, का काय सांगता येईल?
नाही, आम्ही खुश आहेत. तिला आम्ही पहिल्यापासून सांगतोय, तू तुझे प्रयत्न करत राहा, तुला तुझं यश बरोबर मिळणारच आहे. आणि तिने जे मार्क मिळवले त्याच्यात आम्ही एकदम खुश आहोत. आणि तिला तिने ठरवलेलं आहे की मी I I T मध्ये जाणार, त्याची डिग्री घेणार आणि परत मला दोन वर्ष तुम्ही त्याच्यासाठी पुढं M P S C U P S C करण्यासाठी द्यायचे. मग आम्ही तिला तिच्या मनाने ती करू शकते त्याचं.
पाहिलं की पाल्याचं किंवा आपल्या मुलाचं मुलीचं यश हे अगदीच आईच्या डोळ्यामध्ये दिसत आहे आणि जे तिनं यश मिळवलेलं आहे त्याच्यावरती समाधानी आहेत आणि पुढे जे तिनं भविष्यात ठरवलेलं टार्गेट आहे त्यावरती देखील ते तिला सपोर्ट करणार या संदर्भात तिने या ठिकाणी खात्री दिलेली आहे. आपल्या बरोबर शाळेचे मुख्याध्यापक आहेत शिर्के सर, काय सांगता येईल? हा तुमचं युनिट अगदीच म्हणतो आपण माळावरती आहे, या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी स्रोत हा कमी आहे, परंतु आज पाहिलं असेल की यशाची गाथा कुठंतरी आलेख हा वरती चाललेला आहे, काय सांगता येईल?
प्रथमतः मराठी न्यूजचे आभार की अशा जसं तुम्ही आता म्हणला की माळावरच्या विद्यार्थ्यांची मुलाखत घेण्यासाठी तुम्ही आलात. दुसरी गोष्ट, यावर्षी झालेले S S C board exam कॉपीमुक्त होतं आणि या कॉपीमुक्त असताना एक ग्रामीण भागातील शाळा ही शहरी भागात जाऊन तीन शाळेमध्ये विभागली गेली मुलं. एकशे सव्वीस विद्यार्थी आपले यावर्षी प्रवेश झाले होते एस एस सी बोर्डासाठी. त्यामध्ये तीन शाळेमध्ये म्हणजे नामांकित असलेल्या महाराष्ट्र विद्यालय असेल, सुयश विद्यालय बार्शी असेल, कन्या प्रशाला बार्शी असेल, अशा याच्यामध्ये ते विद्यार्थी विखुरले गेले होते. आणि एक आत्मविश्वासाची आणि ग्रामीण भागातील शाळा असल्याचे एक अभिमान म्हणजे एकशे सव्वीस पैकी एकही विद्यार्थ्याला कुठल्याही प्रकारची ट्युशन कोचिंग नव्हती. त्यामध्येच आता जे मुलाखत आपण घेतोय तो आमची पतंजली झिने, की जिने नववी पास झाल्यानंतर दहावीमध्ये एक बारामती या ठिकाणी असणारी जी जी ए नीटची तयारी करून घेतात अशी एक अकॅडमी आहे. त्या अकॅडमीची फी ही दोन लाख एकोणऐंशी हजार रुपये आहे. तर ती दोन लाख एकोणऐंशी हजार रुपये फी ही तिनं स्वतःच्या हिमतीवर मिळवली. म्हणजे पालकांचं श्रेय पण आहे त्यामध्ये, शिक्षकांचं श्रेय आहे आणि ग्रामीण भागातून कुठलीही कोचिंग क्लासेस नसताना तिने स्वतःच्या पायावर आज बारावी पर्यंत म्हणजे जी पर्यंत डिग्री काढेपर्यंत तिचं शिक्षण तिने स्वतःच्या पायावर केलं आहे, याचा एक अभिमान आहे. तसेच जर आपण ग्रामीण भागातील निकाल बघितला आणि पंचकृषीच्या ज्या शाळा असतील त्याचा निकाल बघितला तर पंचकृषीमध्ये आता एकही शाळेचा निकाल आपल्या शाळेबरोबर नाही. दुसरे विद्यार्थी ब्याण्णव विद्यार्थी हे नव्वद टक्क्याच्या पुढे आहेत. म्हणजे असं असतं एखाद्या शाळेमध्ये की एकच विद्यार्थी सत्त्याण्णव वर असतो आणि बाकीचे विद्यार्थी ऐंशी टक्क्यावर सत्तर टक्क्यावर असतात. मग एकही विद्यार्थी असण्यापेक्षा आपल्याकडे ब्याण्णव विद्यार्थी असे आहेत की जे नव्वद टक्क्याच्या पुढे आहेत. अठ्ठ्याण्णव टक्क्याचा गणितामध्ये तीच फर्स्ट आहे. समाजशास्त्र विषय घेतला असं जर जसं ती म्हणली आता की आपल्याला एमपीएससी युपीएससी करायची तर तिलाही त्या गणामध्ये अठ्ठ्याण्णव टक्के मार्क आहेत. म्हणजे अशा विद्यार्थ्यांची तयारी उत्तम प्रकारे एक शिक्षक स्टाफ आहे आणि तो तरुण सगळा शिक्षक स्टाफ असल्यामुळे तसेच संस्थेचे संस्थापक आहेत नरवडे साहेब, त्यांचं मार्गदर्शन यामुळे ही यशोगाथा आम्ही वरेवरे झाले वरवर चालला आहे. आणि दुसरं म्हणजे येत्या काही दिवसामध्ये जसं काल निकाल लागल्यानंतर एस एस सी बोर्डाच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं की या आज महाराष्ट्रामध्ये दोनशे अकरा मुलं असे आहेत की ज्यांना शंभर पैकी शंभर गुण आहेत. त्यामध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये अकरा विद्यार्थी आहेत. तर असा एक प्रयत्न आहे की पुढच्या वर्षी अकरा मधले किमान पाच ते सहा विद्यार्थी सुविधा तांदवड्याचे असतील.
मला आणखी एक प्रश्न विचारायचा आहे की अं, पाहिलं असेल की आपण अं, शहरामधल्या आणि ग्रामीण भागामधल्या शाळेचा फरक तुम्हाला काय वाटतो आणि कशा प्रकारे सुखसुविधा असतात किंवा विद्यार्थ्यामध्ये देखील अ, तफावत वाटते का की शहरातले विद्यार्थी कशा प्रकारे अभ्यास करतात, ग्रामीण भागामध्ये विद्यार्थ्यांना काय अडचणी येतात, लाईट असू देत किंवा इतर सुविधा असतात, याबद्दल काय सांगता?
अशी विद्यार्थी विद्यार्थ्यांना की आपण शिस्त लावतो, विद्यार्थ्यांना शिस्त लावताना जर विद्यार्थ्याला आपण जाणीव निर्माण करून दिली की तुमच्या पालकांनी तुमच्यासाठी केलेल्या ह्या गोष्टी आहेत आणि यासाठी शहर आणि हे काहीच पडत नाही. यासाठी याचं उदाहरण म्हणून सांगतो की एक दोन वर्षापूर्वी ह्या शाळेचं सेंटर एक जवळची एक ग्रामीण भागातली शाळा होती. त्या शाळेमुळं असं बघताना पालकवर्ग म्हणायचं की ग्रामीण भागातली शाळा, ग्रामीण भागातच सेंटर आहे. आणि त्याचा एक शिक्षकांना मी चर्चा केला, शिक्षक म्हणजे सर आपल्याला काय अडचण येत नाही, आपण बार्शीमध्ये घेऊ. मग बार्शीमध्ये ज्यावेळेस सेंटर घेतलं त्यावेळेसचा निकाल उलटा लागला. म्हणजे आज ग्रामीण बार्शी शहरातील सर्व शाळांचा निकाल काल मी दुपारी काढला, सर्व शाळांपैकी सर्व शाळांच्या बरोबरीने आपला निकाल आहे. म्हणजे जरी आपण म्हणलं की ग्रामीण भागातील मुलं ह्या लाईट असतील, आर्थिक सोयी असतील, ट्युशन असतील, कोचिंग क्लासेस असतील, याच्या अडचणी त्या मुलाला काय येत नाहीत. त्याच्या विरुद्ध एक सांगतो मी की शहरातल्या विद्यार्थ्यांपेक्षा ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांची सहनशक्ती भरपूर आहे. म्हणजे त्यांनी पूर्ण म्हणजे या विद्यार्थ्यांनी या एकशे सव्वीस विद्यार्थ्यांनी सर्व यामध्ये सर्व खेळामध्ये सहभागी आहेत. हे सर्व विद्यार्थी आहेत. फक्त एक असं नाही की ती जसं जुनं म्हणत होते की पुस्तक एकच पुस्तक असे विद्यार्थी न करता ह्या मुलांनी सर्वांगीण विकास या मुलांचा झालेला आहे.
पाहिलं असेल की <clears throat> असं यश मिळवणं सोपं नाही आणि सरांनी आणखी दोन तीन गोष्टीचा उल्लेख केला की अठ्ठ्याण्णव नव्याण्णव वरती विद्यार्थी पहिला असतो आणि बाकीचे विद्यार्थी कमी असतात, परंतु यांच्या शाळेचे नव्वद पेक्षा जास्त भरपूर विद्यार्थी आहेत. आणि उल्लेखनीय कामगिरी अशी की शंभर टक्के निकाल आहेच, परंतु एकही विद्यार्थी सत्तर पंच्याहत्तरच्या पुढे सगळे विद्यार्थी, एक फक्त विद्यार्थी साठ टक्के आहे. एक ग्रेड तर सगळ्यांनाच आहे, परंतु हा जो उल्लेखनीय कामगिरी आहे ही कौतुकास्पद आहे. जसं की पतंजलीजीने या ठिकाणी आपण त्याची मुलाखत घेत होतो आणि ती ग्रामीण भागामधून बिलॉंग करते, परंतु तिला कोणत्याही प्रकारची अडचण तिने स्वतःला निर्माण जरी झाली असली तरी परंतु या सर्व अडचणीवरती मात करून आज ती यशाच्या शिखरावरती पोहोचली आहे आणि तिला पुढील भविष्यासाठी आपण जी मराठीकडून तिला शुभेच्छा देऊया. कॅमेरामॅन समी गणेश शिंदे, Zee Marathi news, Tandulwadi.